बलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबाबत संपूर्ण जगाला माहिती दिलेल्या ले, लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करून भारतीय महिलांचा अपमान केला आहे असा आरोप करत डॉ महांतेश कडाडे यांनी आपल्या समर्थकांसह तक्रार दाखल करण्याची मागणी केली या संदर्भात बेंगळूरमध्ये बोलताना गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांनी कर्नल सोफिया कुरेशी या बेळगावच्या सून आहेत त्यांच्याविषयी वादग्रस्त विधान केल्याच्या विरोधात एफ आय आर दाखल करून कारवाई करण्याबाबत केंद्र सरकारला कळवण्याचे निर्देश मी बेळगाव एस पीना दिले आहेत असे सांगितले ट्रॅबल मंत्री विजय कनोश नोकाकदा भारत सुपुत्री ಮತ್ತು ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹೋದರಿಯಾದಂತಹ ಕರ್ನಲ್ ಸೋಫಿಯಾ ಖುರೇಶಿಯ ಕುರಿತು ಒಂದು ಅಪ್ಪತ್ತಜನಕವಾದಂತಹ ಒಂದು ವಾಕ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರು ಅವರನ್ನು ಏನು ಉಗ್ರರ ಸಹೋದರಿ ಹೇಳಿ ಸಂಬೋಧನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಇದು ತಪ್ಪಾಗಿ ಅಲ್ಲ ಒಂದು ಮೂರಿಂದ ನಾಲ್ಕು ಸಲ ತಮ್ಮ ಭಾಷಣದಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಸಂಬೋಧಿಸಿದ್ದಾರೆ ಇದು ಸಂವಿಧಾನಿಕವಾಗಿ ಒಂದು ಮುಖ್ಯ ಒಂದು ಸ್ಥಳದಲ್ಲಿರುವಂತಹ ಕನ್ವರ್ ಶಾ ಅವರು ಇಂಥವನ್ನ ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದು ಅತಿ ತಪ್ಪಾಗಿದೆ ಇದು ನಮ್ಮ ದೇಶವನ್ನು ಧರ್ಮದ ಆಧಾರದಲ್ಲಿ ಒಡೆಯುವಂಥದ್ದು ಮತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದ ಜನರಲ್ಲಿ ಸಾಮರಸ್ಯವನ್ನು ಅದಕ್ಕೆ ಧಕ್ಕೆ ತರುವಂಥ ಕೆಲಸ ಆಗಿದೆ ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಗೋಕಾಕ ಠಾಣೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಎಫ್ ಐ ಆರ್ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಎಫ್ ಐ ಆರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ माडी शिक्षा मध्य प्रदेशातील एका मंत्र्याने भाषणामध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांना दहशतवाद्यांची बहीण असं म्हटलं होतं त्यामुळे त्या, त्या मंत्र्याविरोधात तक्रार दाखल करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे मनोहर मॅगेरी केम एम मराठी गोकाक